लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
भिलवडीमध्ये जायंट्सचा शपथविधी संपन्न. Giants group of Bhilwadi, giant Saheli व यंग जायंट्सचा दोन हजार चोवीस साठीचा अध्यक्ष व नूतन कार्यकारिणीचा शपथविधी व पदग्रहण सोहळा कैलासवासी बाबासाहेब चित्रे सांस्कृतिक भवन, शिवाजीनगर, माळवाडी येथे अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून the art of लिव्हिंगचे dynamic D S N teacher Suresh Bedmutha उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जायंट्स वेलफेअर फेडरेशनचे पदाधिकारी उद्योजक गिरीश चितळे, रामदास रेवणकर, सतीश बापट, विलासराव पवार, सुहास खोत, श्रीमती अनुजा पाटील, सौ शीला चौगुले, त्याचप्रमाणे भिलवडी जायंट्सचे एनसेफ मेंबर डॉक्टर जयकुमार चोपडे, उद्योजक मकरंद चितळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मावळते अध्यक्ष सुधीर गुरव यांनी नूतन अध्यक्ष सुबोध वाळवेकर व जायंट्स सहेलीच्या मावळत्या अध्यक्षा सौ अनिता गुरव यांनी नूतन अध्यक्षा सौ स्मिता सुबोध वाळवेकर यांच्याकडे पदभार सोपविला. त्याचवेळी यंग जायंट्सच्या अध्यक्षपदाची धुरा अवधूत राजेंद्र कोरे यांच्याकडे सोपवण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे सुरेश बेदमुथा यांनी जीवन जगण्याची कला याबद्दल अत्यंत सोप्या शब्दांमध्ये मोलाचे मार्गदर्शन केले व लवकरच योगा व प्राणायामचे भव्य असे शिबिर घेण्याचे आवाहन केले. नूतन अध्यक्ष सुबोध वाळवेकर म्हणाले की, सर्व जायंट्स मेंबर्सनी आम्हा दाम्पत्यावर ज्या विश्वासाने जबाबदारी दिलेली आहे त्यास पात्र राहून सर्व जायंट्सच्या सहकार्याने नव्या उत्साहाने जायंट्स चळवळ आणखी बळकट करून वर्षभर नेत्रदान, रक्तदान, विविध स्पर्धा, आरोग्य शिबिरे अशा उल्लेखनीय उपक्रमांबरोबरच योगासन, प्राणायाम, ध्यान या माध्यमातून आनंदी व आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचा मानस व्यक्त केला. यावेळी नूतन अध्यक्षा सौ स्मिता सुबोध वाळवेकर यांनी प्रत्येक जायंट्स मेंबर्सनी आपल्या पत्नीस जायंट्स सहेलीमध्ये सहभागी करावे असे आवाहन केले.